हम दो हम तीन जातोय.
आले. अरे मी खाली
गाडी अंधार आहे ना रे, तुला रिव्हर्स मध्ये उलटा कॅमेरा नाही पकडता यार.
खाली
हा मस्त आहे, छान आहे. कट कर, उचल, पुश करून उचल ना.
अन्नाच्या फोन
बरं झालं आता, लय दाखव
दोन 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 आणलेले दारा तिकडे घेऊन गेले.
दोन घ्या ना, दोन्ही साईडने, इकडून साईडने एक आणि इकडल्या साईडने.
त्यांना बी घे तिकडून, त्यांना घे ना.
या इकडून.
तसं नसतंय, हे घ्या ना, असं कुटक्या सगट पाण्यासकट घ्या ना.
हा हा असं घेतलं.
असं असं धरा ना, असं दोन्ही ना असं घ्या आणि असं घेऊन आल्या रस्त्याला तिकडे फेकून द्या.
हा माय मम्मी
चल त्याला लवकर, आता भूक लागली.
आणि द्या इथून फेकून खाली आल्या रस्त्याला.
असं रस्ता
हा ना, इकडून आलात ना, या रस्त्याने फेकून द्या.
चल.
घ्या आता तुमच्या जवळ त्याला, त्यांना जाऊ द्या म्हणजे.
कसं होतंय तुला? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डीएसके स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता मी घरी आलेलो आहे. आता सकाळी सकाळी म्हणलं चला आपण व्हिडिओ घेऊन टाकूया. आणि त्या हिशोबाने सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि हे बघा पप्पा आता बसले तिथं.
नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार नमस्कार. तर स्वागत आहे आपका केबीसी में. हे बघा आमचं पेशंट, कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
रक्तवाढीच्या गोळ्या.
हा, तुम्ही मला नेलं नाही तर मला किती कमेंट आले माहिती का?
हा
मग मीडिया समोर बोलूस तर हळूच गपचूप न्यायचं असतं ना मला.
मीडिया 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 समोर बोलूस तर ती म्हणते मीडिया समोर बोलूस तर गपचूप नेलं असतं तर बरं झालं असतं ना.
मग सोशल मीडिया.
मी गेलो होतो, मी काहीच करायला गेलो नव्हतो तिथं, मी फक्त गेलो होतो बाळाला हॉस्पिटलमधून घरी सोडायसाठी गेलो होतो, बाकी काहीच करायला नव्हतं गेलो.
तुम्ही काय तुम्ही काय म्हणले माहिती का मला? तुम्ही मला म्हणले मी रात्री येणार आहे, खोटं बोलले आणि तिथंच राहिले. मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशी पण नाही आले, डायरेक्ट संध्याकाळीच आले बारा वाजता रात्री.
काय झालं मग? आता मी म्हणलं मी गेलो होतो तर आता माझ्या बहिणीचं हा
कमीत कमी घेऊन तर यायचं ना त्याला, कमीत कमी लेकराला तर घेऊन यायचं ना, एवढं वेळ राहिले.
त्याला आणणार आहे,
कधी
येईल ना आता ते आज उद्या उद्या बरोबर.
द्या. आज किती दिवस झाले त्याला? आज चार पाच दिवस, आज पाच आहे ना त्याचे.
पाच हा आज पाचवीची पूजा आहे बाळाची.
आ,
आता आम्ही जाणार आहे की बाबा जाणार नाही
आपण नाही राहणार पाचीची पूजा करायला.
जा. मला ना मी तुम्हाला सांगायचं होतं बाबा की मी जाणार म्हणजे आताच नाही जाणार, मी उद्या जाणार आहे. उद्या किंवा परवा बघू आता जा काय काय विषय हो त्याच्यावरती.
तुम्हाला नुसतं जायचंच पडलंय आता.
मला फक्त जायचंच पडलेलं आहे.
रात्री काल काल रात्री जागे राहिले ना आता रात्रभर, तसंच आता उद्यापासून तुमची ड्यू नाईट ड्युटी सुरू होणार. दिवसभर दुकानात थांबायचं आणि रात्रभर त्याला सांभाळायचं.
मीच सांभाळत होतो.
हा मग.
मग मीच सांभाळत होतो. पोराची आई मस्त झोपून जायची आणि माझ्याकडे देऊन टाकायची. म्हणजे आणि मम्मी कशी म्हणते माहिती का ती, ती म्हणती बा मम्मी धर बरं मला झोप, थोडी झोप आली धर ना. मग नंतर काय म्हणते का मम्मी, काय म्हणते का, ऐ उठ धर याला, त्याशिवाय झोपत नाही ते, उठ धर. बळच माझ्याकडं, बळच बळच माझ्याकडं रात्री. म्हणजे मी रातभर जागलो तिथं बी, मला झोप नाही. आता पप्पा पप्पा पप्पाचं म्हणणं असं आहे की पप्पाला बी आता एकदा एक्सपिरियन्स घ्यायचा त्या गोष्टीचा.
हं.
हम्म, आता
हं,
हा.
आपल्याकडे आले आपल्याला काही टेन्शन नाही.
हं,
मी पण रात्रभर जागत, मी दिवसभर झोपत आणि मी सांभाळी जाणार, त्याला कोणाकडेच देणार नाही.
हं. हा,
बघा तुम्ही.
ते गोळी खा खायची सोडून असं का फोडा लागली पाकिट ती?
खायची ती मला आता थोड्या वेळात खायची.
हां, आता ती येणार आहे, आता बघू कधी येणार आहे. तिचं चालू आहे आता आज उद्यामध्ये. अं, तिला घ्याय म्हणजे घ्यायला जाऊ किंवा ती येईन, काहीतरी विषय होईन मग.
आपल्याला नाही का मस्त डेकोरेशन करायचं, फुगे बिगे आणायचे, लय खतरनाक करायचं, मस्त करायचं.
हां, काय करायचं?
आजच आपण काय करू माहिती का, आजच प्लॅन करू मस्त.
हम्म.
आपण फुलं बिलं आणायचे, रांगोळी बिंगोळी आणावं लागेल, मस्त फुगे बिगे आणायचे, मस्त Welcome baby लावायचं तर मस्त आहे का नाही, मोठं करू डेकोरेशन.
हम्म. हा, मस्त welcome बेबीचा मी करणार आहे आता, आहे की नाही?
आणि हे आहे का ना तुम्ही तुम्ही नाही का बॅनर पण छापून ठेवा आज, आहे का नाही, welcome baby त्याचा फोटो आहे ना तुमच्याकडं, मस्त बॅनर.
पप्पा तुमचं काय म्हणणं आहे? हो हो हो, त्याचा फोटो आहे सगळे मस्तपैकी छानपैकी एक बॅनर बनवणार आहे. मी फक्त तिकडे गेलो होतो त्यांना दवाखान्यातून घरी सोडायसाठी, तिथून घरी सोडलं थोडंसं. ती म्हणली थांब म्हणून थांबलो होतो एक दिवस, पण तिथं काही व्हिडिओ काढणं झालं नाही सध्या, कारण तिचं कसं आहे तिकडं लाईट लाईटचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं तिकडे काही रात्रीचा व्हिडिओच काढणं नाही झाला. मग डायरेक्ट आता मग निघून आलो मी, सकाळी इकडं आलो आता. तिकडं आल्यानंतर <clears throat> आता असं डायरेक्ट व्हिडिओ काढतो मी.
उद्यापासून आपल्या घराचं गोकुळ होईल, गोकुळ. आपल्या घरात कोण कोण कुठं काय चाललंय तेच कळणार नाही का, नाही का बाप्पा?
गोकुळ <laughs> गोकुळ काय आहे?
ते गोकुळ म्हणजे ते हा मस्त किती कर म्हणणार
गोकुळ म्हणजे करमणूक. करमणूक आहे दुसरं.
हां,
दिवसभर मला तर झोपच येणार नाही दिवसा नाही रात्री नाही, मी तर झोपणारच नाही.
आता ह्या सगळ्या दांगुड्यामध्ये आमचं आता मी एक मत चालू आहे. आता एक गोष्ट करायची आम्हाला की आम्ही आता हे अजून एक हे सेपरेट ठेवून वरती बी ह्याच्यावरती रूम, आता रूमचा विचार चालू आहे आमचा. आता ते रूमचं काय होतं काय माहिती, तुम्हाला पुढं माहीत पडेल, पण असा विषय चालू आहे. पण बघू आता सध्या सगळ्या गोष्टी अरेंजमेंट करावं लागते आणि त्याच्यानुसार गोष्टी होतील आणि बाकी सगळं ओके. पण ह्यांनी काय केलं माहिती आहे का, हे हॉस्पिटलमध्ये आले पप्पा, ते फाईलच विसरले हॉस्पिटलमध्ये,
भेटेल ना फाईल. फाईल असेल
फाईलच ते बाळाचा आयडेंटिटी कार्ड दवाखान्यातच विसरले.
भेटून जाईन, देते ना दवाखान्यात तुम्हाला.
नाही, मी सांगितलं त्या ताईंना मेसेज केला आहे का, त्यांना म्हणलं बाबा बघा तेवढं जर मग देतात का नाही माहीत नाही हॉस्पिटलच्या फायली, पण काय ती गेली वाटतं, काय झाली <laughs> देतात का नाही काय माहिती फायली.
देत असते ना.
आता त्या फाईलनुसार. आणि मम्मीची लई दगदग व्हायला लागली माहिती आहे का,
आता ते घरातलं स्वयंपाक करायचा, पुन्हा बाळाचं बघायचं, होतच नाही, शक्य नाही.
कारण दिवसभर दिवसभर तुम्हाला सांगतो, दिवसभर सकाळी तिला आवरावं लागतं, सगळ्या गोष्टी तिला करायचं तिथं तिथं करावं लागतात आणि सगळ्या गोष्टी बघावं लागतात.
नंतर परत ते रात्रीचं बी परत तिला सांभाळावं लागतं माहिती त्याला.
पोराला सांभाळायचं, पुन्हा जागायचं, पुन्हा ती तब्येत तिनं तिला सगळं काही होत नाही रे दीपक.
हम्म हम्म ते
एक तर तिची तब्येत कसं तिला जड हे झालेलं आहे, नाही होत.
हम्म तिची तब्येत थोडी म्हणजे वाढलेली आहे असा विषय पण.
मग त्यामुळे नाही जमत ना.
हां, मग शिवानीचं कसं होईल काय माहित बाबा. शिवानीला तरी टेन्शन आहे, शिवानीचं डिलिव्हरी वाढमध्ये लय टेन्शन आहे बाबा.
मग शिवानीचं काय, शिवानी तिला पोटात आहे तोपर्यंत सांभाळायचं काम आहे, नंतर सांभाळायची गरजच नाही लेकराला.
अवघड काय माहित. तिथं डायरेक्ट तिथं कसं माहिती का तिथं म्हणजे हम्म हो, नंतर ते
हा.
तर सांभाळायला सगळे ती सांभाळणारच नाही, मग तुमच्या अंगावर टाकून देईल.
ऑटोमॅटिक सांभाळायला जाते तशी.
तुमच्याकडे ठेवून द्या ना,
मग
हम्म.
मी मस्त मी झोपत जाणार रात्रभर आणि तुमच्या तुम्ही सांभाळा.
तर मग मी मजबूत आहे.
मम्मी मजबूत आता मग मम्मीने काल त्याला आंघोळ घातली मस्तपैकी, तेल लावून मालिश केली, ती टाळू बिळू भरून एकदम मालिश केली कचा कचा.
मम्मी पप्पा जागत जाते. कसा कसा चोळायचं असतं
तरी ती घाबरती माहिती का मसाज करायला, ती घाबरती.
कोण? मम्मी ना?
म नाही मम्मी नाही, ही रेणुका घाबरती.
हां, कोण?
नाही घाबरती म्हणजे मला भीती वाटते त्याच्या.
हम्म, ते काहीच नसतं.
म्हणजे मग मग
उलट मजबूत होत
आका बघ कसे ओढ,
मग मी
ते
आका कसं ओढते पाहताना चण ओढते.
मग
लय. मग
हं?
मी मी त्याला मी त्याला मॉइश्चरायझर ते काय म्हणते त्याला
असे असे हात ओढते त्याचे, असे
आका
लोशन आणलं, बेबी
असे
लय ओढीन.
लोशन आणलं होतं, बेबी लो
पाय ओढते.
हां,
बेबी लोशन आणलं होतं. बेबी लोशन त्याला असं कसा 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 लावलं आणि मस्त त्याला झोप लागली. दिवसभर झोपलं बिचार. आणि मग ते काय करतं, दिवसा झोपतं आणि रात्रीचं उठतं, रात्रीचं त्याचं चालू होतं. रात्री एक नंतर एक नंतर त्याचं काम चालू होतं.
त्याची टाळू भरावं लागती सकाळी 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 टाळू भरावं लागते त्याची.
काय असतं मग लेकराचं काम
हम्म. आता मी काय करणार माहिती का तुम्हाला, जेव्हा ती आता येणार आहे इकडं, इकडं आल्यानंतर मी तुम्हाला त्याची पूर्ण डिटेलमध्ये न्यूज म्हणजे डिटेलमध्ये तुम्हाला दाखवेन मी की काय होतं काय नाही, केव्हा जागतं केव्हा उठतं, रात्रीचे किती वेळ, सगळं सगळं पूर्ण हे करणार त्याचं. म्हणजे तेव्हा तुम्हाला माहीत पडेल कसं आहे काय नाही. मी आता बोलून दाखवण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट एक्सपिरियन्स देईन त्या गोष्टीचा. आणि बाकी सगळं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण
हं.
ते फाईलचं तेवढं झालं हॉस्पिटलमध्ये विसरलं त्यांची फाईल नाही का.
हा,
आता येणार आहे ती.
येऊ दे की मग,
येऊ द्या ना, उलट चांगलं आहे.
मग
मी तुला खुश झाले उलट.
मग आम्ही तर लय खुश आहे बाबा, अवघडच काम आम्हीच.
तुला त्रास देईन तेव्हा कळत.
मग त्रास देईन.
मला काय त्रास नाही होत. मला काय फक्त
हा
हा,
घरातलं करायचं.
मग आम्ही लय खुश आहे. मी आता तुम्हाला येऊच तर माणूस खुश राहतो, पण
ती येऊस तरच खुश असतो माणूस.
आम्ही आल्यावर पण रडणार.
त्या ते जेव्हा जेव्हा नाही संडास करू द्या त्याचं नाही, पण ते रात्रीचं जेव्हा जागतं का त्यावेळेस लय वैताग येतो.
संडास करत राहायचं सारखं.
जाग जागलं तर काय प्रॉब्लेम.
हम्म. ते नेमकं तुम्हाला झोप आलेली असती बाबा, नेमकं झोप आलेली असती आणि त्याचं ते वेगळंच चालू होतं. म्हणजे त्यांचं लहान मुलांचा म्हणजे विषयच वेगळा आहे.
मग
हम्म.
मी सांभाळीन रात्रीचं.
हो.
हम्म.
मला तर तिच्या डिलिव्हरी वार्डामध्ये सगळ्या बाय म्हणजे सगळ्या सोबत जाताना येताना बघून ना मला शिवानीच आठवली. म्हणलं शिवानी शिवानी कवा सहन करायची बाबा.
करेन ना मग, करावंच लागेल होय पप्पा. सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी तर होत्या, तर मग देवाने तेवढी शक्ती मला दिलीच असेल ना.
सहन तर करावंच लागेल ना मग. हा, ही कधी गोष्ट आहे.
मग लेकरू दिलं म्हणल्यावर तेवढी शक्ती तर दिलीच असेल.
हा, दिली असेल ना काल मागं लागायचं आणि आज म्हणायचं दिली असेल, असं दिलं असेल, तसं दिलं असेल.
मग
हेच
मग
सगळं असतं, फक्त
अवघड गोष्ट आहे. हम्म.
शक्ती दिलीच असेल.
वरच्यावर भरोसा पाहिजे.
आणि लेकरू सांभाळणं पण अं, मला जर नाही जमलं जमत तर देवाने ते पण अक्कल दिलीच असेल मला.
हम्म. बरं आहे, सगळं देवाच्या भरोश्यावर चालू आहे.
एक सांगू का, खरंच कोणत्या गोष्टीचा परमेश्वरावर विश्वास ठेवायचा. आपण काय म्हणतो, सिजर होईल, कुठं काय होईल, कुठं काय झालं का नाही झालं.
नाही.
तिची डिलिव्हरी नॉर्मल झाली, तिचं बाळ बी सुखरूप आहे, ती सुखरूप आहे, बस आपलं एवढंच पाहिजे.
लोक काय म्हणत, लोक नाही ते हॉस्पिटल काही काय म्हणत होते, पाळूच आहे, सिजरच होईन, असंच होईन, तसंच. पण आपल्या संकटाची काळजी परमेश्वराला पाहिजे, आपल्याला नाही.
मग मग
बाबू लय लय ज्ञान द्यायला दिला म्हणजे.
तसं नाही बाप्पा, पण पाहिजे आपण नाही टेन्शन घ्यायचं कोणत्या गोष्टीचं.
तर एक बघा, यांचा विषय असा आहे, आता तुम्हाला सांगतो. आता बाकी विषय कसा राहिला की बेबी काय म्हणते त्याला, welcome बेबीचं आपल्याला थोडंफार का काय करायचं काय नाही करायचं त्याच्याविषयी, तर त्याचं काहीतरी
हम्म उद्या मस्त करू.
बघू आता ते उद्या काय त्याचा निर्णय होईल.
बघू आता हिशोब लावू. आता त्यांचं काय निर्णय त्याच्यावरती डिपेंड आहे. बाकी आता थोडासा मी थोडा शॉर्ट घेतलेला आहे, म्हणजे थोडा व्हिडिओ तो टाकलेला आहे, तुम्हाला कसा वाटला, कारण तिथे लाईटच नव्हती त्यामुळे मला व्हिडिओ काढताच नाही आला. अंधारामध्ये काय व्हिडिओ काढावा मजाच नाही, त्यामुळे त्या लाईटीच्या प्रॉब्लेममुळे सगळंच घोळ झाला. पण जाऊ द्या आता, तिकडे काही नाही, इकडे करू आपण, इकडे उजेडामध्ये दिवसामध्ये चांगलं काम करू, आहे की नाही?
हम्म.
मग मी पण तर करणार, लय भारी करणार आहे मी पण.
हां, चांगलं काम करू दिवसामध्ये. हां
मी पण तर करणार आहे. आपण ही तोडून टाकू दोरी.
हां. तर मित्रांनो आता भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा, चांगले राहा.
तो.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
चला आता जायचं दुकानावर आपल्याला.
हां
दुकानाची काळजी करा.
हां, चला निघतो आता दुकानाकडं.
साडे दहा वाजले.
आता सकाळी सकाळीच आलो, मला व्हिडिओ शूट करून घेऊ एक पट्ट्यात आणि नंतर पुढचं बघू. आता उद्यापासून तुम्हाला अजून जास्त मजा येईल व्हिडिओमध्ये, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी केलं त्यांचं खूप धन्यवाद. चला. हम्म.